हाय, नमस्कार. आई, तुमच्याकडेच मोबाईल द्यायला पाहिजे होता. काय झालंय ह्या दोघांचं? रक्षाबंधन पार ह्यांचं झालंय, पण व्हिडिओचं चाललंय होय. परत परत व्हिडिओ रिपीट रिपीट.
कुठं?
व्हिडिओ काढायला.
इथंच आहे की मी, हा.
बाद झालं इंस्टाग्रामवर व्हिडिओ. होय भावा, कटाळा का? एक झालं की एक.
पूर्ण होऊन द्यायचं ना.
पूर्ण झालं की. चला तर ह्यांची रक्षाबंधन झाली आता. झाली का? कस काय घामालाय मस्त पैकी. एवढं गरम होतंय, एवढं गरम होतंय. आत्या आल्यात आमच्या होय आप्पांना राखी बांधायला. इकडं आत्या आहेत, परत इकडं मामा आहेत. काय म्हणता मामा मग? <laughs> इकडं आपा आहेत. आपाचं रक्षाबंधन झालं. व्हिडिओ पुरतं शर्ट टोपी घालून टकाटक आणि व्हिडिओ झालं की पुन्हा सगळं जिकडं तिकडंच. असू द्या, आम्ही तर हाय नटलेलं. होय, तुम्ही तर ह्या तर पहाटेपासून नटल्यात आहे. सोन्या उरक करायच्या, नुसतं उरक, नुसतं उरक झालं का?
जायचं की घरी आता. 1:30चा होता ना.
1:30, 1-1:30 नंतर न राखी बांधायची
पुढं परत न पण नाही पुढं संध्याकाळ जाई 9च्या पुढं. आता मध्ये गेलं ना 2 2:30 वाजता, तिथनं पुढं नाही मग संध्याकाळ.
तर असू द्या, झालं मस्त असं आवरून वगैरे सगळं.
आता जायचं घरी.
चालला वय.
आता परत तिकडे जायचं म्हणल्यावरती इथंच राहू काय करता.
हा, परत ना. हा, मग ती ताई जायचे ते हे आहे इथं होय.
मी आहे.
हा.
4-5 दिवस आहे.
हे आहे इथं.
आहे, आता राहायचंय 2-4 दिवस इथं. आमच्या मामाच्या इकडे पण जायचंय. परत मी जा जा ये ये पुरीला ने आण. मग
मग वाळल्यावर तर उलट गुंतणार ती.
जायचं.
चला तर इकडं ज्ञानेश्वरी बाळ पण आहे.
वाळलं ना.
कुठे गेलं? कुठे चालली बाळ?
जेव्हा टाईट असेल का नाही काढीला.
हा? व्हिडिओ सोडायला वय.
वाळलेला असलं की.
जेवायचं काहीतरी खायचं आणि मग जायचं. चिवडा, लाडू, शंकरपाळी, करंजी काय.
बर्फी खाल्ली.
बर्फी खाल्ली का? तो अण्णाला राखी नसेल बांधली आता घरी गेल्यावर. अनुष्का बांधून आली वाटतं थोड्या वेळानं. हाय, चला झालं आवरून. तिकडे तो का ते मोठे बॉक्स कुरिअर पॅकिंग होतं, ती कुरिअर पॅकिंग केलं आणि आता आमच्या ताई चालल्यात होय.
आज रक्षाबंधन आहे ना, आज आता राखीचा ह्याला सगळ्याचा कार्यक्रम झाला की आता.
आता सगळं झालं, आता निघाल्या.
आता जातो घरी, रात्री आलो होतो. आता अश्विनी राहायची या 2 दिवस. मग म्हणलं आता आम्ही जातो.
ताई आहे तर हा.
मी ज्ञानेश्वरी आलोय ना, अण्णा घरीच आहे आमचा. अण्णाला म्हणलं तू राह घरीच, आपल्याला आम्हाला यायला येत नाही ना गाडी. मग म्हणलं आम्ही आलो उद्या लगेच माघारी. अरे अरे, त्या फुली
लय म्हणजे लय गरम होतंय बाहेर पाहिजे. आप्पा बाळाला घे आपले थोडा वेळ. हवा मारतोय फॅन बी.
चालू केला मग काय झालं?
गरम हवा मारतोय फॅन बी लय.
अहो, वरचं फॅन तसंच आहे इथं. करावं गरम होतंय. तुमच्या इथं जास्तच होतंय का पण?
नाही, सगळीकडे गरमी आहे.
काय होतंय, पाऊस असल्यामुळं उष्णता, गरम पावसाची धग मारताय.
आणि वारं पण नाही आणि नंतर वारं कसलं सुटतंय या.
तिकडे झाडाखाली बसलं ना लय भारी वारं लागते, पण इकडं काम आणि तिकडं बसून काय करता?
तेवढं आहे. मला घाम घाम झालाय, तोंडाचे लाजर झालं, पण आग व्हायला लागली पुसून पुसून.
तुम्ही पुसताय गरम झालं की.
चला.
होय.
तर असू द्या म्हणलं, काढावं मस्तपैकी व्हिडिओ. आईचं नापात चालेल दळण दळायचं नंतर.
हा, तुमचे कपडे पण राहत काढायची. चला तर आता आम्ही जातो. आता बघू कवा येणं होतंय, तर येऊ आधी मध्ये असं एखाद दिवशी.
<laughs> आता काय कार्यक्रम असल्यावर
बघा, येऊ आम्ही एका दिवशी आता.
अगं म्हणजे आता काय कार्यक्रम नाही, पण दिवाळी किंवा असं काय मध्ये आधी असतंच की, मग माणूस येतच की, तसं काय नाही वेळ येत. त्यामुळे
नाही येत आहो तुम्ही, ग बसा. आमच्या रेशमा ताई आज येतात, उद्या जात्यात आणि कार्यक्रमालाच येतात तर येतच नाही तर.
आता तुम्हाला खरं सांगू माझं? मला ना, आता घरी
आणि काम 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 काम, नुसतं काम करत नाही तर, पण तोंडाचंच भांडवल लय असंच होतं.
नाही, कसं झालं माहितीये का, आता वाईट आमच्या आत्या 2 दिवस झाले माळवं लावते त्या आणि त्यांनी काय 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 लावले या आणि मिरच्या आणि वांगी आणून लावायच्यात ना, मग आपल्याला तिकडे जायचंय. आणि मग आता आज गेलं ना, मग सकाळ सकाळ बापूंला रोप आणायला लावायचं आणि तेवढं काढायचं लावून.
असू द्या, हाय परपंच कसं सवडच भेटत नाही. एक झालं की एक, एक झालं एक चालू असतं.
आणि असतं काय नाही काय करावं लागतं कसं.
खुरपा गावात काढा, गुरांना टाका.
मी घरी जर असते तर मग आमच्या आत्या तर इकडे तिकडे जातात किंवा रानात जातात, पण मी घरी नसल्या मग घरीच राहावं लागतं सगळ्यांना.
एक जण घरी लागतच ना त्याच्यामुळे.
म्हणून आपलं आणि झालं की आता महत्वाचा दिवस तर राखीचा होता, राखीच्या बंधन आता झालं, आता काय आता थांबून तरी काय करायचं?
किती जरी दिवस राहिलं तरी जायचं एकदा.
जावं तर लागतं घरी त्याच्यापेक्षा.
4 दिवसांनी जावं, 8 दिवसांनी जावं, 2 दिवसांनी जावं.
लई होण्यापेक्षा आपलं आधी लवकर गेलेलं बरं.
नाही, पण त्यांना करमतच नाही होय रे भावाला सोडून.
नाही बाबा, नाही, मला ती घरी कधी जाईन होतं. माझा अण्णा पण घरी आहे.
अण्णा घरी, त्यांना घरी कधी येऊ देते, त्यांच्या घराकडं वाईट जास्त लक्षच असतं.
नाही, असतं काय करायचं, एका एकाच आता असतं ही, तसं माझं आहे आता काय काय इलाज नाही, एखादा स्वभावच असतो तसं माझं आहे, त्याला काय करायचं होय.
असू द्या.
त्यापेक्षा आपलं घरी गेलेलं बरं, कसं पोरा शाळा या.
उद्या पोरांची शाळेत, पोरं कशी आठवी नववीला, पाचवी सहावीला गेले त्याच्यामुळं.
पोरं शाळेत अण्णा पण नववीला या त्याच्यामुळे.
अण्णा नववीला गेला का?
अण्णाची लय शाळा बुडवून जमत नाही, त्याच्यामुळे मग परत म्हणेन मम्मी मला म्हणली की यायची आणि कामाला येईना.
आले नाही, हा. आणि ज्ञानेश्वरी बाळ कितीला गेले?
ज्ञानेश्वरी आणि अनु दोघी सहावीलाच आहे त्या.
सहावीला येतं का? चला तर चालल्या तिकडं.
मॅडम चला.
चला, चाललं आमची ज्ञानेश्वरी चालली, आमचं बाळ पण.
तिला घ्या, तिला घ्या.
चला, आमची शुभ्रा, शुभ्रा इकडे बघ. आतुकड दे, आतुला एक पी दे. उम्मा दे, उम्मा. आता देवा उम्मा, फ्लँकीस. अगं तोंडात दिला ना. हा. पप्पा बघ कसं करताय, तसं करायचं. कर.
तिला नाही येत काहीच.
येत की, कर.
मॅडम आला ना तुम्ही या इकडं. अगं त्यांची पावडर साबण तू.
असू द्या, चाललंय त्या.
शांत मला एक दे.
आणल्या मग देते का?
मला एक दे.
नाही, लय खुनसाड आहे ती.
आली आता.
खळीला आली आहे. चला, इकडं बॉक्स न्यायचे, ही आता पॅक केले होय.
कुरिअरला.
कुरिअरला न्यायचे.
नाही बया.
कसला उमा गं? त्या घरी मला.
तिला आता काय झालेलं आहे, वाढू झालं. झोपेतून उठली, गरम होतंय, या घेतलं नव्हतं, त्याच्यामुळे चिडचिड चिडचिड होते. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून आणि बाय सगळ्यांना.